उपस्थित असणारे माननीय आमदार श्री जयंत आसवालकर साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समिती करवीरचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतराव लहुजी खाडे काका, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व संचालक, सन्मान्य संचालक मंडळ, शिक्षण विभागातून असणारे विविध मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. म्हाळुंग्याचं रोप हे आयुर्वेदिक विविध गुण बावीस रोगांवर गुणकारी मानलं जातं, त्याच आपल्याला पाहायला मिळतं. असं हे म्हाळुंग्याचं रोप सर्व.
परंतु या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. एका क्षणी एकच उपकरण मांडावं हा नियम जरा बाजूला ठेवून एका क्षणी तीन तीन चार चार उपकरणं मांडली, त्यामुळे या विद्यार्थ्यांचं सादरीकरण करायला मिळालं आणि चार मुलांच्या मध्ये आपण बोलू शकतोय, धाडस करू शकतोय, हे या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात का असताना दाखवलं गेलं. या ठिकाणी तुमच्याशी बोलत असताना उत-, विद्यार्थ्यांना जे प्रयोग मांडलेलं होतं, आपलं उपकरण सादर केलं, त्याचं प्रेझेंटेशन अतिशय सुंदर होतं, यात काही शंका नाही. परंतु काही थोड्याशा उणीवा असतील त्या पुढील वर्षापासून दूर कराव्यात, यासाठी मी या ठिकाणी दोनच वाक्य बोलतोय, दोन शब्द सांगतोय की विद्यार्थ्यांना ज्यावेळेला आम्ही प्रिन्सिपल विचारलं, त्या उपकरणाचं तत्व विचारलं, त्याला कुठं आम्हाला त्या तक्त्यावरती दिसून आलं नाही किंवा विद्यार्थ्याच्या तोंडून ते पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं नाही, असं होऊ नये. कारण वीस मार्क विज्ञान तत्वाला आहेत, वैज्ञानिक तत्वावरच हे उपकरण आपल्याला उभं करता येतं, पुढे जाता येतं. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध न्यूटननं लावला, वरून खाली फळ पडतं, दुसरं कोण असतं न्यूटन शिवाय, तर मला देवानं प्रसाद दिला म्हणला असता, गप्प बसला असता. पण त्यातून गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध न्यूटननं लावण्याचं काम केलं. असे शोध कुठलंही शास्त्रीय तत्व त्या पाठीमागं असायला पाहिजे, असू शकते. या ठिकाणी शास्त्रीय तत्व बोर्डवरती असायला पाहिजे, तक्त्यावरती असायला पाहिजे, उपविषय असू दे, विषय असू दे, मुख्य विषय असू दे. आणि अल
आहे. त्या राणे सरांना मी या ढकललं, परंतु तुम्ही मला हुडकू नका. ज्यावेळी व्हॉट्सअपवर मेसेज पडला साहेबांचा की विज्ञान प्रदर्शन कोण घेते का बघा, मी आमचे सहकारी आंग्रे साहेबांना विनंती केला की जरा सांगरुळ हायस्कूल जरा यंदा फारच चांगली प्रगती केली आहे आणि त्यांना आपण जरा यावेळी संधी देऊया आपण, म्हणजे घेतात काय बघा. तसं प्रदर्शन घ्यायला कोण तयार नसते, म्हणजे इथे सगळेच मुख्याध्यापक आहेत. परंतु साहेब म्हणले तुम्हीच बोला यांच्याशी. मी म्हटलं त्यांचा नंबर द्या. त्यांचा नंबर शेवटी सहा हजार सात, नंबरामध्ये सात म्हणले, सात म्हणजे खरोखर सात देणारी माणसं आहेत. त्यामुळं बरोबर नंबर लागला. आता विचारायचं आमदार साहेबांना हे घ्यायचं आहे म्हणल्यानंतर संस्थेचे, आणि आमदार साहेब नेमके तुम्ही या दौऱ्यावर होता त्या भागात. थांबा म्हणले, आता साहेब येतात. पाटील साहेबांना म्हणलं साहेबांशी सरांशी बोला, सरांनी होकार दिलाय आपला. आणि नेमके आमदार साहेब शाळेत आले आणि सरांचं आमदार साहेबांचं आणि बोलणं झालं आणि प्रदर्शन फायनल झालं. परंतु एक कार्यक्रम असा होता की यादीपेक्षा आधीसारखा म्हणजे सतरा तारखेला तुमच्या संस्थेचा वर्धापन दिन, अठरा तारखेच्या शाळेला सुट्टी, एकोणीस वीस एकवीस तीन दिवस, त्यात एकवीस तारखेला रविवार, वीस तारखेला अर्धी सुट्टी, आणि सगळं हे करत असताना ह्या सरांनी मात्र करून दाखवलं. म्हणजे आपण म्हणतो ना करून दाखवलं बघा मी, तसं ह्या संस्थेतले सगळे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, तुमचे कॅप्टन असतील, संस्थेचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी मात्र हे करून दाखवलं. सगळ्याच आता आशीर्वाद साहेबांचा आहेच. आणि देखणं नियोजन केलं आणि अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम केला. म्हणजे सहज मी मगाशी जेवायला गेलो होतो सर, पाटील सर, तरी सुद्धा ती पोरं मला पास मागत होती, कारण माझा बॅचच नव्हता. मी परत त्या शिक्षकांना म्हणलं सर नमस्कार, मग त्यांनी मला आत घेतलं. म्हणजे इतके विद्यार्थी असे शिस्तप्रिय होते की आहे जेवण तर फार उत्कृष्ट होतं. मग मला परत जरा शिरा खाऊस वाटला, मी गेलो, ती म्हणली एकदाच, दोनदा नाही. म्हणजे इतकं छान, म्हणजे असं वाटायचं. मी म्हणलं ठीक आहे बाई, तुझ्या म्हणण्याप्रमाणे चला. त्याप्रमाणे फार चांगलं झालं. आणि मला हे हे सगळं सक्सेस झालं याचं कारण असं वाटलं की ह्या गावाचं नाव आहे सांग रूळ. तुम्ही सांगा आम्ही रुळावर आणतोय, तुम्ही फक्त सांगा आम्ही रुळावर आणतोय, गाडी कसली पण सांगा आम्हाला आणतोय. तर आम्ही ज्यावेळी मिटिंगला आलो, मला हा रस्ता माहीत नव्हता, तिकडून यायचं, मी तिकडून जिना चढत चढत आलो, फार दम लागला मला. आणि यांनी फार आयडिया केली सर, सुरेश साहेब, जिन्यावर वाक्य लिहिल्या, दम लागला म्हणजे मिटिंग कुठं आहे, वर आहे म्हणले, बरं काय. परत त्यांनी वाक्य लिहिले एक, तिथं तुम्ही गेला तिकडे आळस हा माणसा शुक्र आहे, म्हणजे आणि दोन पायऱ्या चढा. म्हणजे पहिल्या मिटिंगला सुद्धा म्हणजे फार छान पद्धतीने केलं. इथं कंटाळा करायचा नाही, आळस तर नाहीच आहे. म्हणजे एक शास्त्रज्ञ होता, तो सातत्यानं प्रयोग करत होता, त्याला बिनतारी यंत्रणेचा शोध लागला, म्हणजे आपला फोन तिकडे जातोय. आणि त्याला रात्री आईला उठवलं आणि सांगितलं बघ मी बोललेलं ऐकू येतं. आई म्हणले अरे झोप, असं काय नसतंय, तू इथं बोलणार नाही मी तिथं ऐकणार नाही, नाही आई उठ, बघ माझा शोध लागलाय, असं ते म्हणतात. तसं याने झोपाडून काम काय लय, रात्री यांना एक दिवस झोपच नाही साहेब. म्हणजे हे तीन वाजता उठून ते आता माझं कसं म्हणजे प्रदर्शन कसं होणार, अगदी बारीक नियोजन. म्हणजे खरं तुम्हाला की नाही सर म्हणजे धन्यवाद द्यायचे थोडे आहेत. काय झालं, इथं बँड वाजत होता आमदार साहेब, त्या बँडचा इथं डिस्टर्ब होत होता, त्यांनी लगेच आज बँडचा तिकडे बदलला, इकडे त्रास होतोय म्हणून.
उपस्थित असले सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद, सर्व सहकारी मित्र, आमची शाळा, मुलांना तुमच्याकडे मी विषय ठेवतोय, आमची शाळा हा, मग असा एक जाताना एक उपदेश घेऊन चला, माझा परिसर स्वच्छ परिसर. मग तो आपल्या घरी घरा शेजारचा असेल, अवताभोवतालचा असेल, तो आपला स्वच्छ परिसर हे एक आपलं घोषवाक्य या ठिकाणी आता जाताना या ठिकाणी घेऊन जायचं, आपण सर्वांच्या आपल्या मनातून घेऊन जावं. कारण आपण आरोग्याच्या बाबतीत किती दक्ष राहिलं पाहिजे.